झाली. काही ठिकाणी स्वबळावर लढण्याच्या अनुषंगाने देखील कार्यकर्ते आग्रही आहेत.
विदर्भाची चर्चा झाली आहे का? विदर्भामध्ये काय सूर आहे? विदर्भाचा जो गड राहिलाय आपला तो कायम ठेवणार काँग्रेस, एकटा लढणार की मित्र पक्षांसोबत लढणार?
नाही, तिथे मी आपल्याला पुन्हा या प्रश्नाचं सर्वाधिक प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर जे या प्रश्नाचं उत्तर दिलं की आपण निवडणुकीत कोणाकोणासोबत आघाडी करणार, तर या माझ्या प्रत्येक वेळेस मी आपल्याला सांगितलं की या संदर्भात जिल्हा स्तरावर आम्ही आमचा निर्णय द्यायचे अधिकार दिलेले आहेत. स्थानिक आमचं युनिट, स्थानिक आमचे नेते हे या संदर्भामध्ये भूमिका घेतील. ही एक धोरण, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे काय, तर 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती, आणि ही घटना दुरुस्ती काय सांगते, अधिकारांचं विकेंद्रीकरण. तर हे विकेंद्रीकरण घेऊन काँग्रेस पक्ष आज सामोरा गेला होता. त्यामुळे आम्ही राज्यस्तरावर कोणचीच आघाडी आणि कोणचीच युती करणार नाही हे देखील सांगितलं होतं. आणि त्या अनुषंगानं आलेले जे प्रस्ताव आहेत या प्रस्तावाला आम्ही त्याची छाननी करणं आणि त्याला राज्यस्तरीय पार्लमेंटरी बोर्ड या ठिकाणी अनुषंगानं त्याला मंजुरात देणं, हे जो पक्षाची आमची जी पद्धत आहे, शिस्त आहे, त्या अनुषंगाने आम्ही पुढे जात आहोत. हे करत असताना स्थानिक आमचं नेतृत्व हे पूर्ण निवडणूक लढण्याकरता तयार आहे आणि रिझल्ट देण्याच्या अनुषंगानं, चांगले परिणाम देण्याच्या अनुषंगानं देखील त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. ही काँग्रेस पक्षाच्या दृष्टिकोनातून आनंदाची आणि समाधानाची बाब आहे.
आज कोणकोणत्या
राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत
सर, पण ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी दोन राष्ट्रवादी एकत्र येताना पाहायला मिळत आहेत, अशा ठिकाणी तुम्ही महाविकास आघाडीमध्ये सोबत जाणार की वेगळं लढणार?
विभागांबद्दलची
नाही, या संदर्भात आमच्या पार्लमेंटरी बोर्डमध्ये असं असं होत आहे, या आता आम्ही काय करावं अशी काही विचारणा झालेली नाही.
नाही, पण पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की भाजप
आज कोणकोणत्या विभागांची नेमकी चर्चा झालेली आहे आणि उद्याच्या टप्प्यामध्ये कोणकोणते विभाग हे शिल्लक असणार आहेत?
नाही, एकंदरीत आज मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, त्यानंतर नाशिक डिव्हिजन, कोकण या संबंधात आमची चर्चा आहे. काही यामध्ये उशीर झाला किंवा कुठे येण्याकरता कोणाला विलंब होत असेल तर त्या अनुषंगानं आम्ही तास दोन तीन तासानंतर एक ठरवू की उद्या कोणचे होणार आहे. मात्र आमचे काही जिल्हे जे आहेत मुंबईच्या आजूबाजूचे किंवा इतर काही, तर ह्या जिल्ह्यांसाठी आणि महाराष्ट्रातल्या काही तालुक्यांची राहिलेली प्रक्रिया आहे, कुठे त्या संदर्भात तालुक्यांच्या संदर्भात कुठे त्यांना चर्चा करायची आहे किंवा नाव फायनल झालं नसेल त्या ठिकाणी त्यांनी विचारणा केली आहे. त्यामुळे असे काही आज जिल्हे झाले असले तरी काही नगरपालिकाच्या अनुषंगाने उद्या पुन्हा आम्ही त्यांना बोलवलेलं आहे.
सर, पण कुठेतरी
राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये शरद पवारांनी सांगितलं होतं भाजप सोडून कुणाशी आघाडी करा, त्यानुसार दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात. हे मान्य आहे का काँग्रेसला? कारण राष्ट्रवादी अजितदादांची राष्ट्रवादी सत्तेत आहे आणि ते तिथे युती करतात, शिंदेबरोबरही भविष्यात काही ठिकाणी होऊ शकते.
आम्ही कोणत्याही इंडिया अलायन्सच्या बाहेरच्या पार्टनरच्या सोबत जाऊ नये ही आमची असणारी आचारसंहिता होती. या व्यतिरिक्त काही संघटना आणि काही जणांशी पक्षाशी आपल्याला बोलायचं असेल तर बोलून आपण तशा प्रकारचा प्रस्ताव द्यायला सांगितलं होतं आणि या चौकटीच्या अनुषंगाने सर्व आलेले आहेत. आमच्या घड्याळाच्या सोबत म्हणजे महायुतीच्या कोणत्याही घटक पक्षाच्या सोबत काँग्रेस पक्ष हा आघाडी आणि युती करणार नाही.
एबी फॉर्मच्या बाबत काय नेमकं धोरण असणार आहे?
कधीपासून एबी फॉर्म हे वाटले जातील, कशा पद्धतीची प्रक्रिया?
एबी फॉर्मच्या ताबडतोबीने प्रक्रिया सुरू झालेली आहे. निवडणूक आयोगाने एबी फॉर्मची चोरी करू नये ही देखील आमची असणारी अपेक्षा आहे. त्यासाठी सगळ्या कायदेशीर पूर्तता आम्ही केलेल्या आहे. मात्र वोट चोरीच्या पाठोपाठ आता दमन दीवच्या धर्तीवर A form B form चोरी ही शक्यताही नाकारता येत नाही. त्यासाठी आम्ही त्या सगळ्या प्रक्रियेकडेही लक्ष ठेवून आहोत. आमची निवडणूक आयोगाला विनंती आहे की या सर्व प्रक्रिया त्यांनी आमच्याकडून आम्ही ज्या पूर्ण केलेल्या आहेत त्या पूर्ण केलेल्या प्रक्रियेच्या अनुषंगानं त्यांनी सतर्क राहावं. कुठे काही उणीव असेल तर त्या संदर्भामध्ये त्यांनी आमच्याशी चर्चा करावी. असा चमत्कारिक स्वरूपाचा निर्णय त्यांनी घेऊ नये. त्यासोबतच निवडणूक आयोगाला आम्ही दुसरी एक विनंती करणारं पत्र आमच्या दोन्ही सभागृहाचे जे गटनेते आहेत, अप्पर हाऊसचे वरच्या सभागृहाचे सतेज पाटील साहेब आणि आमचे CLP Vijay वडेट्टीवारजी आणि माझ्या आमच्या तिघांच्या स्वाक्षरीचं एक निवेदनही आम्ही आज निवडणूक आयुक्ताशी फोनवर चर्चा करून निवडणूक आयोगाला पाठवलेलं आहे. ते म्हणजे साधा आमदारकीचा जो अर्ज असतो किंवा म्हणजे आमदारकीचा आणि खासदार पदाचा जो अर्ज असतो तो फार जास्ती मोठा नसतो, काही किचकट नसतो. मात्र निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थेत नगरपालिकेचा जो अर्ज आहे, नगर परिषदांचा जो अर्ज आहे तो 25 पानांचा ठेवला आहे तब्बल. आता या 25 पानं भरता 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 कार्यकर्त्यांची दमछाक होत आहे, अशी असणारी एकंदरीत परिस्थिती आहे. आता हे 25 पाने अर्ज भरा, तो ऑनलाईन करा आणि मग त्याची कॉपी घेऊन भरायला जा आणि पुन्हा मग ऑफलाईन जा आणि ते अर्ज हे करा.
परत ऑफलाईन जावा.
तर असा एक जो पृथ्वी प्रदक्षिणा घालणारा जो एक निर्णय फार निवडणूक आयोगाने जो थोपला आहे त्या अनुषंगानं आम्ही त्यांना विनंती केली आहे की ऑनलाईनच्या सोबत ऑफलाईन पण ठेवा. 25 पानांच्या संदर्भात आता विनंती करण्याची वेळ राहिलेली नाही. मात्र निवडणुका ज्या आहेत सुसूत्रित आणि अत्यंत कायदेशीर प्रक्रियेमध्ये त्या साचेबद्ध पद्धतीच्या असल्या पाहिजे. आपण एवढे 25-25 पानाचे अर्ज भरता त्याला काय अर्थ आहे? मतदार यादीमध्ये एवढे घोळ आणि अर्ज भरताना एवढा काटेकोरपणा, म्हणजे हा निवडणूक आयोगाचा पण जो विरोधाभास आहे हा विरोधाभास बघून आश्चर्य होतो. आणि एवढा हा 25 पानांचा फॉर्म म्हणजे विरोधकांचे अर्ज बाद करण्याचं कारस्थान आहे का, अशी शंका या निमित्ताने उपस्थित होत आहे. Thank you.
Meeting आमची सुरू आहे. चला आता कसं कसं नियोजन चालू आहे, काय काय नियोजन
Meeting सुरू आहे.
25 पानांचा अर्ज आहे.
वगैरे.